दिलासा विरंगुळा केंद्राच्या सगळ्या सभासदांना माझा नमस्कार. आज मी आपल्याशी संवाद साधणार आहे तो आपल्या झूम प्लॅटफॉर्मवरील ऑनलाईन कार्यक्रमाबद्दल आहे. कोविडच्या काळामध्ये अखंड 1.75 वर्षे आठवड्याला 10 कार्यक्रम याप्रमाणे ज्येष्ठांसाठी कार्यक्रम राबवणारी कदाचित जगामधली आपली एकमेव संस्था असू शकते आणि ते आपण केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे. झूमसाठी मला वैयक्तिक महिन्याला 2100 रुपये खर्च येतो, वर्षाला 25,000 गुणिले 5 वर्ष. आपल्या लक्षात येईल की या 5 वर्षात 1.25 लाख रुपये पैशाच्या दृष्टीने ह्याच्यात गुंतवणूक झाली. तसेच दररोज ऑनलाईनच्या दिवसात म्हणजे सोमवार ते शुक्रवारमध्ये दिवसाला कमीत कमी 6 तास व्यायाम असल्या तर 1 तास जास्ती आणि एडिटिंगला वगैरे वेळ लागला तर आणखी 2-3 तास असा माझा वेळ या विषयामध्ये इन्व्हेस्ट झालेला आहे. आता वेळ आणि पैसा जेव्हा इन्व्हेस्ट होतो आणि तो दान रूपाने होतो, म्हणजे आपण डोनेशन म्हणतो, तेव्हा आपल्याला बघायला लागतं की हे सत्पात्री दान आहे का अपात्री दान आहे. आता ही वेळ का आली बोलण्याची? गेले 8-9 महिन्यापासून आपल्याकडची उपस्थिती कमी आहे. म्हणजे आता हा काय एप्रिल मे आहे, सुट्टी आहे वगैरे हा याच्यात संबंध नाही आहे आणि सुटीमध्ये 80 आणि 90% लोक बाहेरगावी जात नाहीत. पण आता आपल्या उपस्थितीचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शुक्रवारचा कार्यक्रम आपण एक 5-6 महिन्यापूर्वी बंद केला आणि परत तो एक 4-5 महिन्याच्या गॅप नंतर चालू केला, पाहण्यासाठी की गॅप देऊन याच्यात उपस्थिती वाढते आहे का. पण शेवटच्या शुक्रवारच्या 2 कार्यक्रमाला जेव्हा उपस्थिती फक्त 7 होती, जी एकेकाळी जास्तीत जास्त 85 होती, म्हणून मी 10% म्हटलं, 85च्या समोर 7, तर तो शुक्रवारचा कार्यक्रम आपण बंद केला. पण माझा शुक्रवारचा वेळ मी रोटरीतर्फे ITI साठी दिलं आणि नजदीकच्या काळात मला ITI all over महाराष्ट्रासाठी काम करायची संधी आहे, त्याला खूप वेळ द्यायला लागणार आहे. त्यामुळे मी ह्याला दान म्हणतो आणि ह्याला मी सत्पात्री दान आणि अपात्री दान म्हणतो, कारण सत्पात्री दान हे पुण्य आहे, अपात्री दान हे पाप आहे.
मागच्या सोमवारी गाण्यासाठी 7 जण होते, जे आपल्याला कोविडच्या काळात 40-45 जण असायचे आणि त्यांना आवरणं कठीण जायचं. इन्स्ट्रुमेंटल म्युझिकला 3 जण काल होते, जे आपल्याकडे 8-10 जण असायचे. ड्युएट्सला 8 आपण जास्तीत जास्त म्हणतो, तो आकडा कमी पडायचा. वेळेला आपल्याला नाईलाजाने 9-10 घ्यायला लागायचे, तरीही दोघा तिघांना नाही सांगायला लागायचं. पण दुर्दैवाने आजच्या ड्युएटच्या दिवशी फक्त 3 एंट्री आलेली आहे. प्रमाण लक्षात घ्या, सादरीकरणाला 10च आपण जास्तीत जास्त घ्यायचो, आजचे 4 आलेले आहे. आणि व्यायामाला 1-2 जणच असायचे. आता आजचा व्यायामाचा दिवस आहे आणि आज एकही जण नव्हतं, म्हणून मला प्रकर्षाने हा व्हिडिओ करायला लागत होता. त्यामुळे आज व्यायाम झाला नाही. व्यायाम झाला नाही म्हणजे खानोलकरांनी आपल्या आयुष्यातले हे 2 तास किंवा सकाळचा अर्धा दिवस हा दुसऱ्या कामाला दिला नाही, ह्याचा पण आपल्याला जाणीव असायला पाहिजे. आणखी एक बंधन झालेलं आहे की सध्या आपले कराओकेवर झालेली गाणी किंवा वादन गेले 1 महिन्यापासून आपण युट्यूबवर टाकू शकत नाही आहोत, त्याचाही हा परिणाम असू शकेल. मला इच्छा आहे की पुढील 1 महिना मी हे ऑब्झर्व करणार आहे आणि उपस्थितीत बदल झाला. उपस्थितीत बदल होणं हे कोणाच्या हातात नाही आहे. 5 वर्षानंतर होऊ शकतं की या गोष्टीने तृप्तता आली असेल. आपण पुरणपोळी पूर्वी वर्षातून एकदाच खायचो, आता ती कुठेही कधीही उपलब्ध आहे. कदाचित गोड खात नाही या सबबीखाली आपण ती वर्षातून एकदा पण खात नसो. हा बदल आहे. त्यामुळे मी दोष कोणाला देत नाही. मी 7ही दिवस आणि 16 तास काम करतो, कारण तुम्हाला माहिती असेल इतर खूप संस्थांसाठी काम करतो. लग्नविषयक 500 स्थळांवर ते मुलं मुली आणि पालकांवर काम करतो. रोटरी मार्फत रोटरी क्लबशी काम करतो, रोटरी डिस्ट्रिक्ट बरोबर काम करतो, आणखी काही ठिकाण आहे. त्यामुळे मला कोणता वेळ कशासाठी वापरता येईल याचा पण एक दरवाजा उघडा ठेवायला लागेल.
त्यामुळे सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. प्रामाणिकपणे जर आपल्याला वाटलं असेल की याच्यातला आपला इंटरेस्ट कमी झालाय, तर हा खर्च आणि हा वेळ मला कमी करता येईल किंवा बंद करता येईल. ज्याप्रमाणे मी शुक्रवारचा वेळ ITIला दिलेला आहे आणि या शुक्रवारी मी ITI अंबरनाथला असणार आहे सकाळी 10 वाजल्यापासून 3:30-4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत. तर मी कोणाचंही मत विचारत नाही याच्यात, पण पुढच्या एक महिन्यात मला हा दिसला पाहिजे हे पण अपेक्षित नाही आहे. पण जर लक्षणीय फरक दिसला तर आपण ही ऍक्टिव्हिटी पुढे चालू ठेवू. एवढीच आपल्या समोर प्रार्थना आहे. याच्यात माझ्या मनात काही किल्मिष नाही आहे, कोणाबद्दलही काही असा निगेटिव्ह विचार नाही आहे. कारण होऊ शकतं, प्रत्येकाचे वैयक्तिक जीवन आहे, प्रत्येकाची भ्रमंती आहे आणि दर सोमवारी गाणं काय म्हणायचं त्याच्यापेक्षा आज बाजारात जाऊन येऊ एवढं पण ऑल्टरनेटिव्ह प्रत्येकाकडे असू शकतं. तर कंपल्शन काही नाही आहे. हा मेसेज आहे म्हणून जॉईन करायला सुरुवात करा असंही मला म्हणायचं नाही, पण मी एक महिना हे ऑब्झर्व करणार आहे एवढं निश्चित. आणि प्रेमाने इथे मी थांबतोय आजच्या.